संदेश नगर येथील साई मंदिरामध्ये नववर्षाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न. सावेडी उपनगर संदेशनगर या ठिकाणी साई मंदिरामध्ये साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. यावेळी रणरागिणी महिला ग्रुपच्या अध्यक्षा सौ रेणुका बराडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी येणाऱ्या नववर्षाची दिनदर्शिका तयार केली असून या दिनदर्शिकेचं प्रकाशन शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते गुरुवारी 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 9 वाजता करण्यात आले. तपोवन रोड येथे इंडो आयरिश हॉस्पिटलच्या वतीने प्रभागातील महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये देखील प्रभागातील अनेक नागरिकांनी आरोग्याची तपासणी करून घेतली. यावेळी माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके, रेणुका वराडे, समाजसेविका जया पालवे, योगेश पिंपळे, आकाश त्र्यंबके, निखिल त्र्यंबके आणि संघर्ष प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी साई संघर्ष प्रतिष्ठान आणि सुनील भाऊ त्र्यंबके त्यांनी आज या ठिकाणी मला अन्नदानाचा आणि महाआरतीचा मान दिला, त्याबद्दल रणरागिणी ग्रुपतर्फे त्यांचे पूर्ण टीमचे आणि सहकारी मित्रांचे मनापासून धन्यवाद. खरंच खूप छान प्रकारे उपक्रम ते महिन्यातले शेवटच्या गुरुवारी राबवतात आणि आज खास करून मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्यांनी त्यांच्या कॅलेंडरचं प्रदर्शित प्रकाशित आज या ठिकाणी महिलांच्या हस्ते केलं. ही खूप खूप म्हणजे महिलांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि असेच उपक्रम ते यापुढेही राबवत राहोत अशी साईचरणी त्यांना प्रार्थना करते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सुनील भाऊंना मी मनापासून शुभेच्छा देते.
साई मंदिरामध्ये दर महिन्याला शेवटच्या गुरुवारी अन्नदानाचा हा कार्यक्रम होत असतो. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, सर्वांना माहीत आहे. या जीवनामध्ये माणसाने अन्नदान करावंच. जो अन्नदान करतो ते जीवनात संकटात मोठ्याने पडतो, कारण जे संकट असतं ते संकटाच्या बाहेर पडतं. तसंच आमच्या ताईंनी आज महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्यांनी मला सांगितलं की काही गोष्टी येतं की अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ह्या महिन्यात मला अन्नदान करायचंच आहे आणि साई मंदिरातच करायचं आहे. ताईंनी न विचार करता आपल्या सर्वांसाठी या साई मंदिरामध्ये अन्नदान केलं. अन्नदान हे श्रेष्ठ दान असतं. जीवनामध्ये माणसाने काही नाही केलं तरी जीवनात अन्नदान करावं, हे श्रेष्ठ दान असतं. आपण माणसं काय म्हणतो, पुण्य घडावं आणि पुण्य करावं. अन्नदान जो करेल तो पुण्यदान असतो. हे साईचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना मी साईच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांना शुभेच्छा. आजच्या ह्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण दरवर्षी दर महिन्याला उपस्थित राहतात. मी मनापासून इच्छा करत देतो आणि तुम्हाला एक आशीर्वाद म्हणून बाबांचा आजच्या आरतीला सर्वजण उभा राहिलात आणि जे आरतीचे मानकरी आहेत त्यांनी आरतीसाठी मंदिरात यावे. 2 मिनिटं.
दीपक मन मेरा भोजन सांज सवेरे द्वार पे अर्पित तुम्हारा. मंगल मूर्ती गणेशा, ब्रह्मा विष्णु महेशा, भक्तों के त्राता, ओम श्री साईनाथा. देव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव. हरे राम राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे बाबा हरे बाबा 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 हरे हरे. श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं गात्राधार्थ पृथ्वी समुद्रपर्यन्ताय एकराळिते रत्नेचे श्लोको लिखितो मर्ता परिविष्टा.
जोंधळे त्यांचे सर्व स्टाफ, अहिल्यानगरचा पूर्ण स्टाफ, सर्व पत्रकार वगैरे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा दिनदर्शिका. तर एकदा घोषणा द्या, बोला साईनाथ महाराज की. जोरात आवाज आहे, सगळ्यांना महाप्रसाद भेटणार आहे. बोला साईनाथ महाराज की, बोला साई बाबा की.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.